Prakash Ambedkar नेमकी कुणाशी राजकीय आघाडी करणार हा प्रश्न आज निकाली लागलाय. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत राजकीय आघाडीपेक्षा मनोज जरांगे पाटलांशी सामाजिक आघाडी करत असल्याचं जाहीर करत खळबळ उडवून दिलेली आहे. पाहुयात प्रकाश आंबेडकरांनी अकोला पॅटर्नमधील सोशल इंजिनीअरींग साधण्याचा प्रयोग कसा केलाय ते.
प्रकाश आंबेडकरांचं ठरलंय, मनोज जरांगे पाटलांसोबत नवी राजकीय आघाडी आणि महाविकास आघाडीसोबत काडीमोड. प्रकाश आंबेडकर सडेतोड, रोखठोक, परखड आणि जशास तसं उत्तर देणारे नेते. नवनवे आणि अचाट राजकीय प्रयोगांसाठी देखील ते ओळखले जातात. आताही अकोल्यात त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पक्षाचे 8 उमेदवार तर त्यांनी जाहीर केलेच, परंतु महाविकास आघाडीसोबत राजकीय आघाडीपेक्षा त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंसोबत सामाजिक आघाडी करत असल्याचं सांगत एकच खळबळ उडवून दिली.
पहले फेज के जो उम्मीदवार है वंचित के जो है, उनका समर्थन जरांगे पाटिल का है। 30 तारीख को जो है उन्होंने अपने संगठन के माध्यम से, अपने लोगों के माध्यम से इलेक्शन में किस किस तरह हिस्सा लेना और उसमें क्या भूमिका लेना, इस पर जो लोगों से राय मांगी है, इसलिए उन्होंने कहा कि 30 तारीख तक अपन इसका फैसला ना करें तो अच्छा है।
दरम्यान यावर मनोज जरांगेंनी देखील सावध आणि सूचक अशी प्रतिक्रिया दिली आहे.
हा, 30 तारखेच्या नंतर काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. कारण 30 तारखेला काय समाजाची भावना काय, भूमिका काय, कारण याच्यात काय असतं बघा, सामाजिक आंदोलनाचं अंग वेगळं असतं आणि राजकारणाचं अंग वेगळं आहे. आणि समाजकारणात सहजासहजी एकमत लागतं, परंतु राजकारण करत असताना तिथं बहुमताला किंमत आहे.
एकीकडे आंबेडकरांनी जरांगेंसोबत सामाजिक आघाडी असल्याचं सांगितलं, तर दुसरीकडे वंचितचे उमेदवार जाहीर करताना सोशल इंजिनीअरींग देखील साधलं. वंचितचे उमेदवार पाहिल्यास भंडारा गोंदियातून ढिवर जातीचे संजय गजानंद केवट यांना रिंगणात उतरवलंय, तर गडचिरोली चिमूरमधून गोंड जातीचे हितेश पांडुरंग मडावी रिंगणात आहेत, तर चंद्रपूरमधून राजेश वारलुजी बेले जे तेली समाजातून येतात त्यांना उमेदवारी दिली आहे, तर बुलढाण्यातून माळी समाजाचे वसंत राजाराम मगर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर बौद्ध समाजातून येणाऱ्या स्वतः Prakash Ambedkar यांनी अकोल्यातून आपली उमेदवारी जाहीर केली आहे, तर अमरावतीतून प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान ज्या खाटीक समाजातून येतात त्यांना रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलाय.
तर मराठा समाजातले प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांना वर्ध्यातनं उमेदवारी दिली आहे. तर यवतमाळ वाशिमसाठी सुभाष खेमसिंग पवार जे बंजारा समाजातनं येतात त्यांना वंचितकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. आपल्या दलित समाजासोबत 18 पगड जाती आणि राजकीय व्यवस्थेत ओळख नसलेल्या छोट्या जातींची मोठ त्यांनी बांधली आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांकडून तिसरी आघाडी स्थापन करण्याच्या हालचाली दिसत आहेत.
ओबीसी भटके विमुक्त हा फॅक्टर लक्षात घेता या समूहातून उमेदवारी द्यायची. या Lok Sabha मध्ये मुस्लिम उमेदवार सुद्धा आपण उतरायचा आणि त्यांनाही उमेदवारी द्यायची.
दरम्यान ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंनी आंबेडकरांनी जरांगेंच्या मागण्यांबाबत आपली भूमिका आधी स्पष्ट करावी, मग आम्ही विचार करू असं म्हटलंय.
मग आंबेडकर साहेबांनी आमच्या जवळपास 3 बैठका झालेल्या आहेत, आपल्या माध्यमांनी सुद्धा त्या दाखवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची बरीचशी चर्चा जी आहे ती आमची झालेली आहे. परंतु आता जरांगेच्या माध्यमातून काय भूमिका ते घेत आहेत त्यावरती आमची भूमिका जी आहे ती आम्ही स्पष्ट करू.
तर दुसरीकडे महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी अप्रत्यक्षरित्या आंबेडकरांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय.
आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत. आम्ही त्यांना 5 जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे. अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे.
माझी अजूनही त्यांना हात जोडून विनंती आहे की जे उद्देश घेऊन आपण दोघंही रणांगणात उतरलेलो आहोत तो उद्देश एकच आहे की ह्या देशाच्या वाढत चाललेल्या फॅसिझम विरुद्ध लढायचं आहे. अजूनही आमची त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी एकत्रित यावं. महाविकास आघाडीचे दरवाजे सताड उघडे आहेत, आपण या, आपण बसू, वाटाघाटीमधनं सगळे रस्ते निघतात.
नाही, Prakash Ambedkar जी यांनी हा जो निर्णय घेतला आहे तो धक्कादायक आहे आणि दुर्दैवी आहे. महाविकास आघाडीमध्ये ते आले असते तर खऱ्या अर्थानं ज्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढायचं आहे त्याला ताकद मिळाली असती.
तर भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी आंबेडकरांच्या या भूमिकेचं स्वागत केलं.
याविषयी मला काही वाटण्याचं तसं कारण नाही. ते स्वतः आदरणीय आंबेडकरजी स्वतः एक प्रभावी नेते आहेत, एका पक्षाचे ते सर्वेसर्वा आहेत. तर मग त्यांनी जर अशी काही भूमिका घेतली असेल, ती प्रचंड विचारांनी ती घेतली असेल किंवा त्यांना जो हवा तो सन्मान मिळाला नसेल, त्यामुळे त्यांनी जे योग्य भूमिका घेतली असं मला वाटतं की ते स्वतःच्या उमेदवारी त्यांनी जाहीर केलेल्या आहेत.
2019च्या Lok Sabha निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी कट्टर मुस्लिम धारा विचार मानणाऱ्या MIM सोबत आघाडी केली होती आणि दलित, मुस्लिम, मायक्रो मायनॉरिटीज आणि ओबीसींची मोट बांधून 2019मध्ये लोकसभेत आंबेडकरांनी 42 लाख मतं घेतली होती. आताही त्यांनी मवियासोबत काडीमोड घेतला, तर जरांगेंसाठी हात पुढे केला आणि ओबीसींनाही साथ घातली. एकीकडे आरक्षणासाठी मराठ्यांच्या आंदोलनाचा वणवा पेटलाय, तर दुसरीकडे महाविकास आघाडी आणि वंचितमध्येही वातावरण तापलेलं आहे. अशा या उष्ण राजकीय तापमानात वंचितच्या एकेरी चलोलेचा प्रवाह कोणत्या दिशेला जाणार याचे संकेत आंबेडकरांनी दिले आहेतच. त्यामुळे आगामी काळात आंबेडकरांनी तिसरी आघाडी स्थापन करून एक मोठं आव्हान निर्माण केल्यास राजकीय चुरस आणखी वाढणार यात काही शंका नाही. उमेश अलोणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.